जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर आज कराड येथे पार पडणाऱ्या करवडी फाटी मैदानात येणार होता. मात्र कालांतराने पावसामुळे करवडी फाटी मैदान कॅन्सल झाले. त्यामुळे आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आज आपल्याला मोरगाव केसरी या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेलच की बकासूरचा पायरा आज नक्की कोणासोबत असणार आहे. तर मित्रांनो, आजच्या मोरगाव केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा हा तळवडेकरांच्या बलमासोबत असणार आहे. तर मित्रांनो, बलमा व बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या मोरगाव केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व बलमा गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक एकवरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या मोरगाव केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंद केसरी बकासूरला व तळवडेकरांच्या बलमाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.